शहीद भारत कुमार गेले मनोज कुमार. चित्रपट लेखक, निर्माता, दिग्दर्शक तसेच कलाकार भारत कुमार अर्थात मनोज कुमार आपल्याला सोडून गेले. चार एप्रिल रोजी त्यांचे निधन झाले. शासकीय इतमामात त्यांचे पार्थिव तिरंग्यात गुंडाळून जुहू येथील पवनहंस स्मशानभूमीत एकवीस बंदुकींच्या फैरींची सलामी देत अंत्यसंस्कार केले. मुलगा कुणाल गोस्वामीने मुखाग्नी दिला. कुटुंबीय, बॉलिवूड सेलिब्रिटी आणि चाहत्यांनी आपल्या लाडक्या अभिनेत्याला अखेरचा निरोप दिला. पाच दशके मोठा पडदा गाजविणारे मनोज कुमार शुक्रवारी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंधेरी येथील कोकिळाबेन अंबानी रुग्णालयात निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला गेले. त्यांच्या निधनाने कुटुंबीय, बॉलिवूडसह सर्वच सिनेमाप्रेमींवर शोककळा पसरली. अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. शासकीय, सामाजिक, इतिहासातील विषयांवर त्यांचे चित्रपट आधारलेले असायचे. हमखास यशाची पावतीच रसिकांकडून मिळायची. भगतसिंह यांच्या जीवनावर आधारलेला शहीद, सामाजिक प्रश्नांवर उपकार, रोटी कपडा और मकान, पूरब और पश्चिम, हरियाली और रास्ता, हिमालय की गोद में अशा सिनेमांची त्यांनी निर्मिती केली. दिलीप कुमार यांच्या दुसऱ्या इनिंगची सुरुवात ब्लॉकबस्टरने करताना क्रांतीची निर्मिती म्हणजेच माइलस्टोन होय. क्रांती हा इंग्रजांच्या जुलमी राजवटीवर आधारित होता. क्रांतीने दिलीप कुमार, शत्रुघ्न सिन्हा यांना यांना अजरामर केले. मनोज कुमार चित्रपटसृष्टीतील चलनी नाणे होते. राजकारणाशी त्यांचा दूरांचाही संबंध नव्हता. गुमनाम, नीलकमल सारख्या रहस्यमय चित्रपटांतही त्यांनी काम केले. पण देशप्रेमावर त्यांचे आधारलेले सर्वच चित्रपट यशस्वी करून गेले. रोटी कपडा और मकान, उपकार, क्रांती यांनी यशस्वीतेचे नवे रेकॉर्ड बनविले. भारत कुमार कुणालाही उपाधी मिळत नाही. त्यांच्या या सेवेमुळेच एकवीस बंदुकींच्या फैरींची सलामी दिली गेली. तिरंग्याचा पार्थिवाला सन्मान स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर मनोज कुमार यांनाच राजकारणाबाहेरील व्यक्तीला मिळाला आहे. हे भाग्य सहज मिळत नाही, त्यासाठी मोठी तपस्या करावी लागते. बॉलिवूडमधील त्यांची तपस्या फळाला आली. मनोज कुमार सारखे देशप्रेमाने झपाटलेले अवलिया कधीतरी जन्माला येतात. आल्यानंतर शतकानुशतके जिवंत राहील असा इतिहास निर्माण करून जातात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.